रचला गेला होता मोठा देवी, त्यांच्यामधील कोणाचा तरी मोबाईल फोन या ठिकाणी सापडलेला आहे. ओळख पटवून वरती ओळख पटवून घेऊन जावा. राजेश, कोणता गोविंदा थर लावतोय आता? मावळा मराठा. मावळा मराठा साहेब, मावळा मराठा. किती थर लावतायत?
6 थर लावतायत. 7 तर 7 7.
5 थर वाले कोण आहे ते? साईराज, साईराज आपण लावा 5 थर. राजेशजी, प्रतिनिधी नंदू कुमार चिले यांच्याकडे पाठीमागे पाठवा एक. हे जरा त्यांना सपोर्ट करा, इच्छापूर्ती सपोर्ट करा जरा बाजूच्या गोविंदाला. हा काढा काढा. साईराजला सपोर्ट करायचा आहे बाकीच्या गोविंदाने. त्या ठिकाणी 7 ताराची सलामीसाठी प्रयत्न चालू आहे. राजेशजी, 5 मिनिटांनी अंडी खाली घ्यायची आहे. 7 ताराची, 6 ताराची सलामी दिलेली आहे या ठिकाणी. ओके. साईराज, साईराज 5 थर यशस्वी लावलेले आहेत. त्याच्यानंतर
पुढचा गोविंद पथक आहे श्रीकृष्ण दहीकाळा उत्सव मंडळ. पुढचा सरकार
साईराज
5 तर कोण लावणार आहेत? 5 पुढचे.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे.